आज आपला एकोणीसशे सत्तरवा महापरिनिर्वाण दिवस आहे. तर बाबासाहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या स्मृतीस मी त्रिवार अभिवादन करून त्यांना नतमस्तक होतो. तर बाबासाहेबांनी हे जे आयुष्य आपल्या भारतीयांना दिलंय हे खरं गुलामगिरी पासून मुक्तता करून त्यांनी आपल्याला हे जे आयुष्य दिलंय, तर समस्त भारतीय नागरिक जे आहे ते त्यांच्या स्मृतीत सर्वप्रथम त्यांना अभिवादन केलं पाहिजे. कारण काय हे बहुजनांचे कैवारी होते, हे बहुजनांचे राजे होते आणि बाबासाहेबांनी प्रत्येक भारत देशातील जे नागरिक आहे त्यांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुता कशा प्रकारे मिळाली पाहिजे अशी ही संविधानामध्ये तरतूद देऊन अशी राज्यघटना तयार केली. आणि या राज्यघटनेनुसार तुम्ही बघू शकता आज हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे जेवढे पण आज लोक आहे हे आज समानतेने आपल्या देशामध्ये राहत आहे. इथे तानाशाही नाही, इथे प्रत्येकाला आपला अधिकार म्हणण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला आपले मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. जर आज बाबासाहेब नसले असते आणि बाबासाहेबांनी संविधान निर्मिती नसती, ते हे राजकीय लोक आहे हे आपली पोळी भाजून एकत्रित एका समाजावरती अन्याय केला असतं. पण बाबासाहेबांनी अस्पृश्यतेला लढा दिला, बाबासाहेबांनी प्रत्येकाला म्हणजे पाणी मिळवून देण्याचा त्यांनी अधिकार त्यांनी प्रत्येकाला प्राप्त करून दिला. बाबासाहेबांनी बहुजन वंचितांचे जे प्रश्न असतात, जे आपण बघू शकतो आता महिलांना आरक्षण मिळत आहे, हे बाबासाहेबांनीच मिळवून दिलं. म्हणजे बाबासाहेबांनी एका समाजाचा विचार केला नाही तर बाबासाहेबांनी प्रत्येक समाजाचा विचार केला. आणि माझं असं म्हणणं आहे की आज जी बाबासाहेबांची पुण्यतिथी आहे, मला असं वाटतं का त्या पुण्यतिथी म्हणून त्यांना जे स्मरण करायचं त्यांना पुस्तकाच्या माध्यमातून केलं पाहिजे. कारण की बाबासाहेबांनी सांगितलंय, मला तुम्ही अं, घेऊन नाचू नका, मला तुम्ही काय करा, माझं जे विचार आहे ते डोक्यावरती घेऊन तुम्ही नाचा म्हणजे. आणि त्यांना स्मरण करायचं असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याने त्याचं म्हणजे अनु अनुपालन केलं पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये बाबासाहेबांचे जे विचार आहे ते कशा प्रकारे येऊ शकतात आणि प्रत्येक शाळांनी बाबासाहेबांनी जे आपल्याला मंत्र दिलाय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्यांची जी प्रेरणा आहे ही प्रेरणा आपण त्यांना दिली पाहिजे विद्यार्थ्यांना. कारण विद्यार्थीच हे आपल्या देशाचे भविष्य आहे. आपण बघू शकता का एक बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे प्राशन करणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी संपूर्ण विद्यार्थ्यांना, गुरुवर्य विद्यार्थ्यांना, शिक्षकांना एक विनंती आहे की बाबासाहेबांना जर स्मरण करायचं असेल आपण तर शालेय जीवनामध्ये जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही बाबासाहेबांची जी प्रेरणा असेल, त्यांचे जे जीवनचरित्र असेल त्याच्याबद्दल तुम्ही माहिती द्या. बाबासाहेबांच्या जी बाबासाहेबांनी संविधान दिले त्या संविधानाची कशी जनजागृती होऊ शकते त्याच्याबद्दल तुम्ही त्या विद्यार्थ्यांना माहिती द्या. आणि ही विद्यार्थी जर विद्यार्थ्यांना पोहोचेल तर एक मला असं वाटतं विद्यार्थी सक्षम होणार. आणि दुसरं काय, हा जो विद्यार्थी असेल हा असं मला वाटतो काय स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या बंधुतेच्या मार्गावरती चालणार आणि आपल्या देशाचं नाव लौकिक करणार.
लोक का वाचत वाचत नाही त्यांना आहे.
अ, सर्वप्रथम भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन या दिवशी करत आहे. जसं प्रश्न तुम्ही विचारले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना यांच्या विचारांना आपल्या जीवनात आणावं लागेल, तेव्हा देशाची प्रगती त्यांनी दाखवलेल्या मार्गाप्रमाणे होणार. त्यांची पूजा अर्चना करणे, त्यांना पूजणे हे खूप गरजेचं आहे, पण त्यापेक्षा अधिक जे आहे ते त्यांनी दिलेल्या विचारांना समजून त्याच्यावरती चालणे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या काळातील परिस्थितींना समजून संविधान देशाला दिलं. त्या संविधानापासून आपल्याला आताच्या परिस्थितीत काय बदल बदल आणायचे आहेत किंवा काय कुठल्या आपल्याला क्रांती करायचं आहे किंवा एकत्र येऊन संघटित होऊन कसे आपण आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावरती आणणार, या सर्व गोष्टींवरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आज प्रत्येक माणूस भारतामध्ये स्वतंत्रता, क्षमता आणि बंधुताच्या मार्गावर चालत आहे आणि श्वास घेत आहे, असं माझं बोलणं आहे.
सर, आपण स्वतः सर आहे, या नवीन जी पिढी आहे की यंग जनरेशन आहे, त्या विद्यार्थी, त्यांना कशा प्रकारे प्रेरणा द्यायचा संदेश आहे?
अं, आता मी प्रत्येक पालकांना हे सांगेल की घरामध्ये फोटो आणून ठेवणं हे ठीक आहे, परंतु त्यांच्या जीवनात जे घडले आहे ते प्रत्यक्षात आपल्या मुलांना समजवणं हे खूप गरजेचं आहे. आणि ज्या दिवस प्रत्येक पालकांनी, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना त्यांच्या जीवनात घडलेल्या संकटांनी कसं त्यांनी सामोर गेला, कसं त्यांनी संकटांवरती विजय प्राप्त केला हे समजवलं आपल्या मुलांना, त्या दिवशी प्रत्येक हा मुलगा मुलगी आपल्या जीवनात येणाऱ्या संकटां संकटांना समोर जाऊन त्याच्यावरती विजय प्राप्त करेल. आणि ज्याप्रमाणे सांगितलं गेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बरोबर, जे या दूधला पियेल, या दूधला ग्रहण करेल तो सिंहासारखा दहाडल्याशिवाय राहणार नाही. या विचारांवरती मी आपलं बोलणं संपवत आहे. जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जय भीम.